सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला माझा हा पुढचा व्हिडिओ. आज आपण पाहणार आहोत ध्यानात्मक आसने. बऱ्याच वेळा आपण ऐकतो ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. प्राणायाम करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसतात. तर मी तुम्हाला फक्त नावं सांगितली होती की swastikasana, vajrasan किंवा पद्मासन, भद्रासन किंवा सिद्धासन. तर ही फक्त नावं सांगितली होती आणि मी नेहमी पद्मासनामध्ये बसून प्राणायाम करते, तर ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. परंतु आज मी तुम्हाला ती सगळी ध्यानात्मक आसनं दाखवणार आहे. त्याच्या आधी ही ध्यानात्मक आसनं असं याला का म्हटलेलं आहे? कोणताही प्राणायाम करताना तर आपण प्राणायाम जे आहे ते म्हणजे आपण श्वसनावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्राणायाम करतो. तर हे श्वसन जे आहे ते श्वसन करताना कोणत्या इंद्रियाचा त्याच्यामध्ये वापर होतो आणि ते श्वसनेंद्रियांना सुलभपणे आपल्याला हालचाल करता यावी हा एक त्याच्या पाठीमागे उद्देश असतो. आणि तसंच आपलं मन शांत करण्यासाठी हे ध्यानात्मक आसन उपयुक्त आहे. म्हणजे आपलं शरीर शिथिल होतं आणि मन शांत या आसनामध्ये होतं आणि आपला पाठीचा कणा ताठ राहतो, म्हणून ह्या ध्यानात्मक आसनांची योजना केलेली आहे आणि ती प्राणायामामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा होतं काय, जर आपण साधी मांडी घालून बसलो तर कदाचित आपली पोटाची अशी घडी पडलेली असते किंवा छातीवर दाब आलेला असतो, मान अशी खाली असते किंवा अशी असते. तर हे या आसनांमध्ये हे काहीही होत नाही, आपला पाठीचा कणा ताठ राहतो, त्यामुळे याला ध्यानात्मक आसन असं म्हटलेलं आहे. त्यामुळे श्वसनेंद्रियाची हालचाल जी आहे ती व्यवस्थित आणि छान पद्धतीने होऊ शकते आणि त्यामुळे पूर्ण छाती भरून आपल्याला मोकळेपणाने श्वास घेता येतो आणि तो सोडता येतो. म्हणून या धा ध्यानात्मक आसनांची योजना केलेली आहे. तर ध्यानात्मक आसनं जी आहेत ती म्हणजे पाच आसनं आहेत. ते म्हणजे पहिलं म्हणजे swastikasana, vajrasan, padmasan, सिद्धासन आणि भद्रासन. तर ही पाचही आसनं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ती आसनं कशी करायची ते आता आपण पाहूयात. आता पहिलं जे आपण आसन पाहणार आहोत ते म्हणजे swastikasana. स्वस्तिकासनामध्ये आपल्याला उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीजवळ ठेवाय डावा पाय उजव्या पायाच्या मांडीजवळ ठेवायचा आहे आणि डावा पाय आपल्याला मांडी आणि पोटरी याच्या या दोन्हीच्या मध्ये ठेवायचा आहे. आणि जो आपण उजवा पाय ठेवला होता मांडीजवळ तो आपण मांडीमधून वर घ्यायचा आहे आणि इथे फक्त आपल्याला तो अंगठा वर राहील, दोन्ही पायाचे अंगठे वर राहतील. अशा पद्धतीने हे swastikasana आहे. दोन्ही हातांची आपल्याला ज्ञानमुद्रा करायची आहे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि डोळे मिटून घ्यायचे आहेत. हे झालं swastikasana. स्वस्तिकासनानंतर आता आपण पाहूया वज्रासन. वज्रासनामध्ये आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करून घ्यायचे आहे. फोल्ड करताना आपला आपली ही पावलं अशी जमिनीला टेकलेली पाहिजेत आणि बसताना आपल्याला टाचांवर बसायचं आहे.
अशा पद्धतीने वज्रासन. वज्रासन हे एकमेव आसन असं आहे, हे जेवल्यानंतर सुद्धा आपण करू शकतो. तर जेवल्यानंतर जेवणाचं पचन व्यवस्थित व्हावं म्हणून जेवल्यानंतर एक पाच मिनिट वज्रासनामध्ये बसावं असं म्हटलं जातं. आणि दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा. हे झालं वज्रासन. वज्रासनानंतर आपण तिसरं जे आसन आहे ते पद्मासन. ते कसं करायचं ते पाहूया. पद्मासनामध्ये डावा पाय जो आहे, उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीवर आणि डावा पाय जो आहे तो उजव्या पायाच्या मांडीवर. याची स्थिती जी आहे ती कमळाप्रमाणे असते म्हणून याला पद्मासन असं म्हटलं जातं. आणि ध्यानात्मक आसनामध्ये प्राणायाम करताना जास्त करून या पद्मासनाचा सगळेजण उपयोग करतात. त्यामुळे पद्मासन सुद्धा सगळ्यात श्रेष्ठ आसन असं म्हटलं जातं. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा ठेवायची आहे आणि आपला पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. हे झालं पद्मासन. पद्मासनानंतर आता आपण पाहूया भद्रासन. पण भद्रासन जे आहे ते फार करून उपयोगात येत नाही, कारण ते थोडंसं त्या स्थितीमध्ये जास्त वेळ बसणं अवघड जातं. परंतु भद्रासनाचा उल्लेख हठप्रदीपिका आणि घेरंड संहिता या दोन्ही ग्रंथांमध्ये केलेला आहे. त्याला गोरक्षासन असं सुद्धा म्हणतात. तर भद्रासन कसं करायचं ते आपण पाहूया. दोन्ही पावलं एकमेकांना जोडायची आहेत. पावलं एकमेकांना जोडल्यानंतर दोन्ही हातांनी पावलांच्या खाली असं आपल्याला पकडायचं आहे. पाठीचा कणा ताट ताट ठेवायचा. दोन्ही मांड्या ज्या आहेत त्या आपल्या जमिनीला टेकलेल्या हव्यात. सावकाश डोळे मिटायचे आहेत. हे भद्रासन आहे. भद्रासन सुद्धा खूप श्रेष्ठ असं आसन आहे. नियमित जर याचा आपण सराव केला तर भद्रासन आपल्याला छानपैकी जमू शकतं. त्यानंतर आपण पाहणार आहोत की चौऱ्याऐंशी जे सर्वश्रेष्ठ आसनं आहेत त्या आसनामध्ये सर्वश्रेष्ठ असं जे आसन आहे ते म्हणजे सिद्धासन. आणि त्याचं नावसुद्धा सिद्धासन असं आहे. आणि या आसनाचा उपयोग म्हणजे कुंडलिनी जागृतीसाठी याचा उपयोग होतो असं म्हटलं जातं. तर म्हणून त्याला सर्वश्रेष्ठ आसन असं म्हटलेलं आहे. तर ते सिद्धासन कसं करायचं ते आपण पाहूया. आपल्या डाव्या पायाची टाच जी आहे ती आपल्या शिवणीजवळ ठेवायची आहे आणि उजव्या पायाची टाच जी आहे ती डाव्या पायाच्या टाचेच्या वरच्या बाजूला जननेंद्रियाजवळ आपल्याला ठेवायची आहे आणि दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा. तर हे सगळ्यात श्रेष्ठ असं आसन आहे. तर ही सगळीच आसनं श्रेष्ठ आहेत. आणि जर तुम्हाला यापैकी जर कोणतंच आसन जमत नसेल तर आपण साधी मांडी घालून बसलं तरी चालू शकतं. नेहमी जशी आपण साधी मांडी घालतो त्या पद्धतीने बसला प्राणायाम करताना तरीसुद्धा चालू शकतो, पण हळूहळू आपण या आसनांचा सराव करू शकतो. तसं स्वस्तिकासन सोपं आहे. पद्मासन जर तुम्हाला जमत नसेल तर दोन्ही पाय जेव्हा आपण वर घेतो तर एक पाय वर घेऊन अर्ध पद्मासनामध्ये केलं तरीसुद्धा चालू शकतो, किंवा सिद्धासनामध्ये केलं तरी ज्यांना जमत नाही त्यांनी, ज्यांना वज्रासन चांगल्या पद्धतीने जमतं ते वज्रासनामध्ये सुद्धा करू शकतात. अशी ही पाच ध्यानात्मक आसनं आहेत आणि सर्वश्रेष्ठ अशी आसनं आहेत. ध्यानात्मकच त्याला या अशासाठी म्हटलेलं आहे की आपल्या मनाचा जो फोकस आहे तो आपल्या श्वासावर केंद्रित व्हावा किंवा आपल्या जाणीवांवर आपलं लक्ष केंद्रित व्हावं, म्हणून याला ध्यानात्मक आसनं असं म्हटलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याला समकाय शिरोग्रीव असं म्हटलेलं आहे. त्यामुळे कोणताही प्राणायाम करताना ही ध्यानात्मक आसने जी आहेत ती महत्त्वाची आहे. शेवटी कसं आहे, आपल्याला जी गोष्ट चांगल्या पद्धतीने जमते त्यामध्ये करायला हरकत नाही. हळूहळू सरावाने इतर आसने सुद्धा जमू शकतात आणि त्या ध्यानात्मक आसनामध्ये आपली स्थिरता येते आणि आपल्याला सुखकारकता येते, म्हणून ही ध्यानात्मक आसनांची योजना आहे. तर ही झाली ध्यानात्मक आसनं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दीर्घ श्वसन कशा पद्धतीने करायचं ते पाहूयात. आणि तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.